राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
प्रशासनाकडून न्याय मागणीसाठी बेमुदत उपोषणाचा इशारा. त्यावेळी सन्माननीय कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी योगेशजी भसे साहेब यांनी माझा भाऊ सुनील परशुराम गोंधळी याच्या एक दोन दोन हजार तेवीस रोजीच्या अर्जावर सहा दोन दोन हजार तेवीस रोजी सही करून शेरा मारलेला होता. त्या पत्राच्या अनुषंगाने अपर जिल्हाधिकारी सन्माननीय संदेशजी शिर्के साहेब यांच्या पत्र पोलीस उपायुक्त परिमंडल दोन यां यांना दिलं होतं त्यांनी आणि त्याच्या अनुषंगाने कारवाई करा हे त्यांनी म्हटलं होतं त्याच्यात. पण त्या पत्राच्या अनुषंगाने साहेबांनी मला उत्तर दिलेलं आहे. त्यावेळी पंकज डाणे साहेब होते व आता काय पारनीस का काय हां नाही नाही आता जे उपायुक्त परिमंडळ पवार नाही, त्यांचं नाव मी विसरलो सध्या. अगोदर पंकज डाणे साहेब होते, आता ते बदली होऊन दुसरे साहेब आले. पण त्यांनी पण मला बोललो त्यांच्याशी, ते बोललो तुला आम्ही न्याय देऊ. आणि तसेच अनिल पाटील साहेब हे तर असं सांगतात, अरे ते सांगतात का तुझं मिटवला, पण त्यांनी मिटवला वगैरे काहीच नाही. ते नुसते सांगतात चाळीस लाख देतो, पस्तीस लाख देतो, नामदेवनी बंद करायला पाहिजे. अरे का देता पस्तीस लाख, मी तर त्र्याऐंशी लाख घेतलेले आहेत. पण मी काकांची जमीन विक्री केलेली आहे. आताची किंमत जवळजवळ चार कोटी रुपये, कारण आता एकवीस लाखाचा भाव झालेला आहे. आणि काकांची जमीन विक्री केलेली आहे का तर माझ्या दुसऱ्या दोन एकर जमिनीवर यांचा डोळा होता. मी होतो आजारी, मी जर त्याचा त्यात माझा काय झाला असता मग माझ्या मुलाकडनं त्यांनी छिनली असती, त्यांनी का कमी घेतली असते का? हे माझं हे आहे, याच्यासाठी भांडतो मी. कोणी असं चुकीचं करायला नको काम. कारण आता जो सातबारा केलेला आहे काकाला, तो वाढीव सातबारा केलेला आहे. मी विक्री केलेल्या जमिनीचा. काकांची वाटणीपत्राची जमीन सतरा पॉईंट सत्तर, एक गुंठा वर्कस पॉईंट सिक्स फाईव्ह पोट खराबा, ही हा सातबारा तर बंद केलेला आहे. आणि आता मी उपोषण केल्यानंतर दोन वर्षाने म्हणजे बघा काय परिस्थिती केली असती माझ्या कुटुंबाची. माझ्या कुटुंबावर आत्महत्या करण्याची वेळ आली असती. आणि माझ्या आई, माझा यांच्यावर आरोप आहे की माझ्या आई त्याच्यामुळं मरण पावलेले आहे. हा माझा यांच्यावर आरोप आहे. कोणावर? तहसीलदार विजय तलेकर, भालेराव, तलाठी यांनी खोटे रिपोर्ट बनवल्यामुळं काकांची जमीन नावावर झालेली आहे. लेखी पुरुषेश्वर काकांची सही घेतली कोणाची तरी दबावाने. काका माझे तसे नव्हते, चांगले होते ते. त्यांनी कोणाच्या तरी दबावाने सही केलेली आहे त्याच्यावर आणि मग काकांचा हिस्सा नावावर झालेला आहे.
या कामी मला इथले घारगे साहेब, गोंधळी तुम्ही विजयी व्हाल हे आशीर्वाद दिला. त्यामुळे मोठ्या साहेबांचा आशीर्वाद कुठेतरी खाली पडून द्यायचा नाही या हिशोबाने मी लढत आहे. मला माझे अन्नदाते जे के पाटील साहेब, माझे भाऊ लक्ष्मणदादा पाटील कानपोलीचे, वलभचे माझे जे के पाटील भाऊ यांनी सगळ्यांनी खूप मदत केली आणि मला विजय नामदेव तू विजयीच होशील. वलभचे आमचे जे के पाटील साहेब आहेत, त्यांनी सांगितले मला, त्यांनी वकील पण नेमून दिला होता, पण ते बिचारे आता माझ्या आपल्यात नाहीत. आणि माझे जे के पाटील साहेब आणि सचिन भाऊ आहेर साहेब यांनी मला अडीच पावणे तीन वर्षानंतर परत कामाला जॉईन केला कंपनीत. त्यामुळे मी केसी लढत आहे. माझ्या मालकाने मला परत घेतला कामावर, माझे दैवतच आहे ते, त्याच्यामुळे मी केस लढत आहे. माझे सचिन भाऊ आहेर साहेब यांनी मला आता संजोगजी वाघेरांचा प्रचार चालला होता त्यावेळी आले होते, मला बोलवला, नामदेव तुझा जमिनीचं काम कुठपर्यंत आला, काय मदत लागली तर मी करतो. मी सांगला साहेब आधी लगीन कोंढाण्याचे मग आपल्या रायबाचे, ही एकशे तेवीसची खिंड मी एकटाच लढवणार आहे, एकाही अधिकाऱ्याला वर चढू देणार नाही, खोटं काम करू देणार नाही. त्यांना सांगितलं साहेब घाबरू नका. त्यावेळी आमच्या गावातील जे आर पाटील साहेब पण तिथं होते, जे आर पाटील साहेब आदरणीय, आणि ते मला मदत करतात. त्यांना सांगितलं मी साहेब माझ्या पाठीशी आहेत देवासारखे, जय म्हात्रे साहेब माझ्या पाठीशी आहेत, आमचे बाळाराम शेठ पाठीशी आहेत, सगळे प्रीतमदादा म्हात्रे साहेब माझ्या पाठीशी आहेत. त्यांनी सगळ्यांनी सांगितलं नामदेव तुला आम्ही मदत करू, घाबरू नको. ए एवढी लोक पाठीशी असताना मी कशाला घाबरू? तुम्ही वाघेरा साहेबांचा प्रचार करता, ती मे मेन लढाई आहे बरं. ते झाल्यावर मग मी तुम्हाला भेटेन. आधी लगीन कोंढाण्याचे होत्या मग आपण बघूया, कारण ही लढाई मी एकटाच लढणार आहे त्यांना सांगितलं. पण मला मदत आहे ना यांची, या देवांची मदत आहे. जय म्हात्रे साहेब, जे आर पाटील साहेब, बाळाराम शेठ पाटील साहेब, हे सगळे मला मदत करतात. ए डी पाटील साहेब आमचे माझ्या कंपनीचे याचे संजय भगत करतात मदत मला, ते परत प्रकाश म्हात्रे मुंबईकर, माझे डिपार्टमेंटचे लोक सगळे मला मदत करतात. तर मी मी भेटत त्यांना सांगितलं मी हे झालं का आपला अगोदर ही लढाई लढूया. हां, तर ते माझे पाठीशी आहेत आणि त्यांनी सांगितलं ना झालं तर मला मा माझ्याकडे येऊन भेट. कोण? सचिन भाऊ आहेर साहेब माझे युनियनचे अध्यक्ष आहेत, माजी गृहराज्यमंत्री होते ते. तर मला म्हणजे सर्वांनीच मदत केली आहे. माझ्या कंपनीतले व्यवस्थापन असो, प्रकाश म्हात्रे साहेब मुंबईकर, हे मी सांगतो काय म्हणून मी घाबरत नाही ना. सचिन भाऊ आहेर यांनी सांगितल्यामुळं महेंद्र कल्याणकर साहेब मला स्वतः म्हटले, अरे नामदेव त्यांना पैसे देऊन टाक. मी सांगितलं साहेब ते पैसे का जमीन माझी एकट्याची आहे का, सर्वांची जमीन आहे.
त्या जमिनीचे पैसे मी मला जे त्र्याऐंशी लाख दिले होते चार लाख तीस प्रमाणे, ते माझे आता हा माझा भाचा आहे, असे माझ्या तीन बहिणी आहेत, तीन बहिणी आहेत. आता या या भाच्याला पण पाच लाख दिले मी, म्हणजे त्याचे भाऊ दुसरे आहेत, या सगळ्यांना ती यांना पाच लाख दिले, दुसऱ्या बहिणीला पाच लाख, अशा तीन बहिणींना पंधरा लाख गेले. माझ्या भावाला पाच लाख द्यायचे होते, त्याला तीनच लाख दिले, दोन लाख दिलेत ना, कारण हा प्रकरण पुढे आला ना, हा प्रकरण पुढे आल्यामुळं असे ते वीस लाख तर लगेच संपले. आता दोन वर्षापूर्वी माझ्या मुलाचा लग्न झाला, त्याला ते पैसे माझ्याकडे राहील राहिलेत कुठे? साहेबांनी सांगितलं तुम्ही पैसे देऊन टाका, तुमची जमीन परत करायला तर तयार आहे. आणि असं दोन वेळा पूजा चव्हाणला पण सांगितलं का आम्ही जमीन परत करतो, तुम्ही कोरडे साहेबांना अंधारे मॅडमना विचारू शकता, तालुका पनवेल पोलीस स्टेशनच्या, त्यांना पण तुम्ही साहेब विचारा हे सत्यस्थिती आहे का खोटं आहे, नामदेव बोलतो. आणि काँग्रेस भवनमध्ये माझे अन्नदाते ते जे आर पाटील साहेबांनी मला कामाला लावण्यासाठी मदत केलेली आहे. जसं जे के पाटील, लक्ष्मणदादा कानपोलीचा यांनी मदत केली, तसे जे आर पाटील साहेब पण सतत व्यवस्थापनाचे करून मला कामाला लावलेलं आहे. ते जे आर पाटील होते पुढे काँग्रेस भवनला, त्यावेळी त्यांनी माझ्याकडनं चाळीस लाख रुपये वाढीव मागितले. ही सत्यस्थिती आहे. म्हणजे जमीन कुठेतरी परत करायला. आता आमच्या गावातले विद्यमान सरपंच विद्यमान सरपंच तर त्यांना सांगतात का आम्ही त्याला पस्तीस चाळीस लाख देतो. मी त्याला का देता, मी खरेदी खतच रद्द करण्यासाठी प्रयत्न करेन. इथपर्यंत प्रकरण आलंय साहेब.
तर
पुढचं पाऊल म्हणजे बघा, त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेला आहे, त्यानुसार त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी मी फौजदारी खटला पण दाखल करणार आहे. दिवाणी कोर्टात दावा तर चालूच आहे, दोनशे विशेष दिवाणी दावा प्रकरण क्रमांक दोनशे सत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस ने हा सदर रिपोर्ट आलेले आहेत. काल सेलकर सेल सेलकर साहेबांना भेटलेलो आहे मी, तर त्यांनी सरळ सरळ दिलं आहे का चुकीचा आकार फोड नुसार नामदेव गोंधळी तुम्ही दिवाणी दावा दाखल करा, पण त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल हे घडवलेलं आहे आणि तलाठी रिपोर्टच्या अनुषंगाने व खोट्या तलाठी रिपोर्टच्या अनुषंगाने सहाला नोंद घेतलीच ना मंडळ अधिकाऱ्यांनी, आणि फक्त पेन फिरवून फेरफाराचा दिनांक तीस बारा दोन हजार एकवीस असताना म्हणजे छत्तीस सदुसष्ट फेरफार पोट हिस्सा फेरफार त्यांनी फक्त फेरफाराचा दिनांकच बदलला. सहा या विवादग्रस्त प्रकरणाच्या नोंदवहीमध्ये नोंद टाकलेलीच नाही आणि फेरफार मंजूर केला. आणि मी हे केलं असं दाखवायचा प्रयत्न, पण कुठेतरी देव माझे पाठीशी आहे. जय म्हात्रे साहेब, बाळराम शेठ, जे आर पाटील हे मोठे मोठे व्यक्तिमत्व देवतुल्य लोक माझ्या पाठीशी आहेत, त्यामुळे मी कशाला घाबरू, असा प्रकार आहे ना. तर मी दिवाणी कोर्टात पण दावा चालू आहे. वकील आता मस्त माझे मोठे मी सहा वकील माझे मॅनेज केलेले आहेत. माझ्याच वकिलांनी खोटा अफिडेविट केलेला आहे एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजीचं, आणि मला मारण्याची पण धमकी दिली होती. बरोबर मार, माझे काही दोन पुण्य इथं तर होऊन गेले असत्या, मी काही मरणाला घाबरत नाही.
तर आता ते खोटा ॲफिडेविट त्यांच्याकडनं मिळावं म्हणून मी अनिल पाटील साहेब व सुरेश खरात यांना परत माहिती अधिकार टाकणार आहे. खोटा ॲफिडेविट पण चुकीचा आकार फोडमुळे ते निष्प्रभ होणार आहे. जे आता गुन्हे विभागाचे पोलीस इन्स्पेक्टर आहेत ना, त्यांनी दिलेलं आहे मला, त्या चुकीचा आकारफोड दिलेला आहे. तर त्या चुकीचा आकारफोडमुळे ते अस्त्र चालणारच नाही त्यांचं, कारण त्यानुसार त्यांना सातच गुंठे पैसे जमिनीचे पैसे मिळतात. यावरून त्यांनी क प्रत नकाशातला एक अंक पुसलेला आहे, हे सिद्ध होतं. व खोट्या तलाठी खोट्या रिपोर्टची गरजच नव्हती. हे मी सर्व केलं व आकारफोड पण मी आणि बेकायदेशीर नकाशा पण मीच जोडला, असा त्यांचा सांगण्याचा प्रयत्न होता. पण मी आजारातून बरा झाल्यामुळं त्याने अजून एक सातबारा वाढवलेला आहे. सातबारे तीन घडलेले आहेत. अडतीस गुंठ्याचे एकोणीस गुंठ्याचे दोनच व्हायला पाहिजेत, पण या प्रकरणात तीन सातबा सातबारे घडलेले आहेत. चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी पोट हिस्सा मंजूर झाल्यावर एकच सातबारा व्हायला पाहिजे होता, आणि तो पण सतरा पॉईंट सत्तर हा काकांचा, कारण काकांनी जमीन विक्री केलेली नव्हती ना. पण काकांची जमीन तर त्याच्या नावावर, मी विक्री केली त्याच्या नावावर, कारण मी अडतीस गुंठ्याचे पैसे घेतले हे खरेदी खत पान नंबर सोळा एकोणचाळीस वर नमूद आहे. कमी घेतलेले पैसे हे सर्वे नंबर एकशे तेवीस व हिस्सा नंबर दोनचे आहेत असं नमूद आहे. पण त्यांनी खरेदी तहसीलदारांनी खरेदी खतातले पाच ऑप्शन डावलले आहेत, हे त्यांनी मान्य करावं. आणि बघा हे लक्ष लक्षवेधी का म्हटलेलं आहे मी, कारण पाच वेळा अगोदर झाल्या, ही सहावी वेळ. संपूर्ण अधिकारी वर्गाला निमंत्रण मी देत असतो. आता पण सगळ्यांना सांगितलं होतं प्रदीप जगताप साहेबांना का तुम्ही स्वतः या, ते हसतात नुसते बस. ते काय सांगतात, आता झालेल्या ही वाटणी पत्रानुसार मी सांगलं का साहेब कसं काय, काकांचं क्षेत्र हे उत्तरेकडील, माझं दक्षिणेकडील. तसेच सिद्धार्थ नरेंद्र भल्ला याचा कबुली जबाब पनवेल तालुका पोलीस स्टेशनचा व अलिबाग पोलीस स्टेशनचा, त्यांनी काय म्हटलेलं आहे का मी दक्षिणेकडची जागा विकत घेतली आहे, मग उत्तरेकडची जागा त्याच्या नावावर झाली कशी? हे सर्व सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, आकारफोड पत्रकात बदल घडवल्यामुळे व तहसीलदार यांचा खोट्या तक्रार केसच्या अनुषंगाने केलेला आहे. खोट्या तलाठी रिपोर्ट पंचवीस एक दोन हजार एकवीस रोजीचा और मंडल अधिकारी यांनी सहाला नोंद घेतलीच नाही आणि फेरफार मंजूर केला आणि ते कबूल आला माझ्याकडे का मी पैसे घेऊन गेले, त्या बाळू सुर्वेने मला पैसे दिले ना. आता सांगतो का आम्ही बरोबर केलाय. अरे माणूसाच्या मेल्यावर तुम्ही बरोबर कराल का? तुम्ही केलंच का? हा माझा प्रश्न आहे. म्हणून माझे जिल्हाधिकारी साहेबांना एक विनंती आहे की यांचं यांना बदली नाही तर यांचं निलंबन करावे, ही माझी मेन मागणी आहे. तहसीलदार विजय तलेकर, मंडल अधिकारी संतोष कचरे, संजय भानुदास बिक्कड, <clears throat> उपाधीक्षक भालेराव व त्याचे सहकारी आताचे काही रिटायर झाले, यांचं निलंबन करावे ही माझी मागणी आहे आणि मी देणार आहे निवेदन.